मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, तर माझ्यासोबत ॲडव्होकेटजी शंकरजी वानखेडे साहेब. तर आता वकील साहेबांनी या ठिकाणी खूप चांगलं भाषण या ठिकाणी दिलेलं आहे. तर बऱ्याच करंजखेड येथील लोकांना वाटत असेल का काही हे राजकीय हेतून या ठिकाणी येतात का? तर वकील साहेबांनी सांगितलं की जिंदगी क्षणभंगुर आहे, जगून घ्या. कारण जो करंजखेडामध्ये जी आपुलकी प्रेम आम्हाला या ठिकाणी मिळतं ते आम्हाला दुसऱ्या गावामध्ये पाहिजे तसं दिसून येत नाही, म्हणून आमचा करंजखेड गावामध्ये जीव या ठिकाणी गुंततो. तर आज आम्ही जे मित्र व फौजी आपले सुनील भाऊ गेटे आज बऱ्याच दिवसाच्या नंतर सुट्टीला करंजखेड गावी आले असता तर त्यांची आमची भेट झाली आणि एकमेकाला पाहून खूप मोठा आनंद या ठिकाणी झाला. तर आपले फौजीविषयी बोलणं झाल्यास आज आपण पाहू शकता की करंजखेडच्या मेन पॉइंटवर त्यांच्या शेती आहे आणि बरेच दुकानही त्यांच्या या ठिकाणी आहे. पण कोटी रुपयाची इस्टेट असताना त्यांनी या कोटी रुपयाची इस्टेटीचा फायदा नाही घेतला. त्यांनी ठरवलं की मला माझ्या देशाची सेवा करायची आणि देशाची सेवा करत असताना त्यांनी मेहनत करून आज मला वाटतं किती वर्ष फौजी ड्युटी झाली आपली? पंधरा वर्ष त्यांनी या ठिकाणी ड्युटी केलेली आहे. तर मित्रांनो, आज विचार करण्याची गोष्ट आहे, एक दिवस या ठिकाणी राहू शकत नाही, पण एक देशाची सेवा सेवा करण्याची आज त्यांच्यामध्ये आहे. तर गेल्या पंधरा वर्षापासून ते देशाची सेवा या ठिकाणी करत आहे. आणि अजून मी त्यांना विचारलं की अजून आपली ड्युटी किती वर्ष करायची, तर त्यांनी सांगितले की नऊ वर्ष मला या ठिकाणी ड्युटी करायची. तर आज आपण गावामध्ये सुखा सुखी समृद्धी जर राहत असेल, आज आपण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहत असेल तर एकमेव कारण आपले फौजी साहेब आहे. तर सर्वांनी एक फौजी साहेबाच्या नावाने या ठिकाणी टाळ्या वाजवा. भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. तर मित्रांनो, आपल्या या भारत देशाला दोन घटकावर आपला हा देश या ठिकाणी जातो. सर्वप्रथम आपला हा देश भारतीय घटनेवर या ठिकाणी चालतो. त्यानंतर जर भारतीय घटनेच्या नंतर जर आपला मेन घटक जर कोणता देशाचा असेल तर तो आवश्यक घटक फौजी आहे. कारण या फौजीच्या माध्यमातूनच आज आपण सुखी समाधानी आहे. तर आज त्यांच्या सोबत भेटून आनंद या ठिकाणी झाला आणि बरेच शाळेतील मुलं या ठिकाणी आमचं बोलणं या ठिकाणी ऐकत आहे. तर मी या मुलांना सांगू इच्छितो की मुलांना, सोशल मीडियाच्या काळामध्ये बरेच मुलं सोशल मीडिया या ठिकाणी वापरतात, फेसबुक, इंस्टाग्राम, पण तेवढं पुरतं तेवढं तुम्ही या ठिकाणी वापरा. जर आज तुम्हाला जर काही तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहायचं असेल तर फौजी साहेबाचे टिप्स, त्यांची सल्ला या ठिकाणी घ्या. कारण त्यांनी त्यांच्या मेहनतीच्या माध्यमातून कशी देशाची सेवा ते या ठिकाणी करत आहे. फौजी होण्यासाठी काय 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 मेहनत या ठिकाणी करावी लागते. तर एक वेळेस आपण आपला वेळातला वेळ काढून फौजी साहेबासोबत सल्ला या ठिकाणी घ्यायची. कारण आताचं वातावरण पाहता मुलांना मुली या ठिकाणी भेटत नाही. आणि याला कारण काय? याला कारण असं आहे की कमाईचं साधन नाही, मुलं त्या ठिकाणी व्यसनाधीन या ठिकाणी झालेले आहे. तर कुठेतरी आपलं स्थान आपल्याला जर निर्माण करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपली कर्तबगारी सादर करायची करायची आहे. मग तुम्ही नोक कोणत्या तरी फौजी बना, तुम्ही नोकरदार व्हा किंवा चांगला बिझनेस या ठिकाणी करा. नुसतं सोशल मीडियावर राहून तुम्ही तुमची तरक्की या ठिकाणी करणार नाही. तुम्हाला हसू राहिला, पण ज्या वेळेस तुम्ही वयामध्ये असाल, ज्या वेळेस तुम्ही वयामध्ये असाल आणि ज्या वेळेस तुम्ही एखाद्या ठिकाणी मुलगी पाहायला जाशाल, त्यावेळेस लोक मुलीवाले विचारणार आहे की मुलगा काय करतो, तर त्यावेळेस तुम्हाला कळेल का आपल्या आपल्या वेळेमध्ये आपण काय या ठिकाणी आपला फालतू वेळ या ठिकाणी वाया घातला. तर मी तुमचा जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. आणि आज या प्रेमाचे हॉटेल या ठिकाणी आलो असता तर खूप आनंद या ठिकाणी झाला, कारण की या चहा या चहामध्ये खरंच प्रेम आहे आणि प्रेम असताना वकील साहेब एकदम उत्साही या ठिकाणी दिसत आहे. तर आज जी प्रेमाची चहा आम्हाला फौजी साहेबांनी या ठिकाणी पाजली, तर आज आम्ही खरंच फौजी साहेबांचे ऋणी. आणि मी या हॉटेल मालकाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमच्या हातामध्ये चव आहे. जर आज हॉटेल चालवणारा जर देशाचा पंतप्रधान असेल तर मला वाटतं येणाऱ्या काळात फौजीची एखादी जागा तुम्ही या ठिकाणी शंभर टक्के घेणार आहे, कारण चहामध्ये चव आहे आणि फौजी साहेब तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला कुठेतरी कानाकोपऱ्यात रोड थोडीफार जागा या ठिकाणी देणार आहे, फुकट नाही पैसे देऊन, पण ती ताकद पैशाची तुमची या हॉटेलच्या माध्यमातून होणार आहे. आणि आज या ठिकाणी बरेच व्यावसायिक या ठिकाणी जमलेले आहे. आपलं नाव काय? काय ना कांताराम आगळे यांचं, त्यांचे सुदर्शन ऑटो गॅरेजचे मालक आहे आणि बरेच व्यावसायिक या ठिकाणी जमलेले आहे. एक त्यानंतर फोटोग्राफर, त्यानंतर रॉयल इलेक्ट्रॉनिक्सचे मालक, तर सर्व व्यावसायिक या ठिकाणी जमलेले आहे. आणि या व्यावसायिकांना मोठं करण्याचं काम आपल्या फौजी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. स्वस्त दरामध्ये या लोकांना गाळे उपलब्ध करून दिलेलं आहे, कारण फौजी साहेब इतके विचारवंत आहे, त्यांनी देशाची सेवा न करता गावाची सेवा सुद्धा या ठिकाणी करत आहेत. अनेक तरुणांना रोजंदारी त्यांनी या त्यांच्या या गाळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर आता आमचे घनश्याम सेठ, त्यांचा चेहरा एकदम हसरा येतोय, घनश्याम सेठ नवीन उद्योजक. तर सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपलं काम इमानदारीने मेहनतीने या ठिकाणी करा. आणि तुम्ही माझे दोन शब्द या ठिकाणी ऐकून घेतले, हसू नका, ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद. आणि मी वकील साहेबाला विनंती करतो की अजून दोन शब्द या ठिकाणी बोलावे.